नमस्कार, Bakshi's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे ती आहे तोतापुरी कैरीचा मेथांबा. आता त्यासाठी जे साहित्य लागतं, पदार्थ लागतात ते आपण पाहूयात. ह्या मी तोतापुरी कैरी घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे, मोहरी, गूळ, दालचिनी पावडर, एक तडका मिरची घेतली आहे, ही धने पावडर घेतली आहे, दोन्ही प्रकारचं तिखट घेतलं आहे, लाल आणि चवीचं दोन्ही तिखट घेतले आहे, हळद घेतली आहे, जिरे घेतले, मेथ्या घेतल्या ज्या आवश्यक असतात या मेथांब्यासाठी, आणि गरम मसाला घेतला आहे आणि थोडा हिंग घेतला आहे. एवढं सगळं साहित्य लागतं ना, हे मीठ घेतलेलं आहे. आता ही जी तोतापुरी कैरी आपण घेतली आहे ना, ही सालासकट कापून घेणार आहोत. आपल्याला जर का सालासकट लागत नसेल तर आपण बिन साल पण काढून घेऊ शकता आणि त्याचासुद्धा मेथांबा करू शकता, तो पण चांगला लागतो. पण मी आज सालीसहित मेथांबा तयार करणार आहे. कैरी आपण सालीसहित कापून घेऊया. आपण बघू शकता आपण कैरी कापून घेतली आहे, सालीसहित कापून घेतलेली आहे. ह्या टाईपच्या आपण फोडी करून घ्यायच्या. आता आपण रेसिपी पाहूयात. आता ह्या मेथांब्यासाठी आपण जे आहे ना प्रेशर कुकर वापरलेला आहे. गॅस पेटवून घेतला आहे, प्रेशर कुकर चांगला गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे एक पळीभर तेल टाकायचं. आता ह्या मेथांबा तयार करण्यासाठी आपण जे आहे ते कुकर का घेतला, कारण ह्या कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये ही कैरी आपण सालसकट घेतल्यामुळे लवकर शिजते. आपण जसं कढईमध्ये पण करू शकता, पण मी कुकर ह्याच्यासाठी घेतला आहे की आपल्याला सालीसकट हा मेथांबा तयार करायचा आहे. तेल चांगलं तापलं आहे. आता आपण एक अर्धा चमचा मोहरी त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. मोहरी चांगली तडतडली की लागलीच आपल्याला जे आहे एक अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे टाकून झाले की आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे छोट्या चमच्याभर. नंतर आपल्याला जे ते मेथ्या टाकायच्या आहेत, एक अर्धा चमचा मेथ्या घेतलेल्या होत्या. मेथ्या टाकून झाल्याबरोबर त्याला आपल्याला पहिल्यांदा हलवायचं आहे आणि लागलीच आपल्या ह्याच्यामध्ये ह्या फोडी टाकायच्या आहेत. फोडी चांगल्या परतून घ्यायच्या. आता याच्यामध्ये 2-4 पानं आपल्याला कढीपत्त्याची टाकायचे, म्हणजे चव चांगली येते. आणि तडका मिरची जी घेतली ती मुद्दाम तेलात टाकली नाही, कारण ती खूप एकदम परतली जाते म्हणून टाकली नाही. आता आपण याच्यावरती 1-2 मिनटं झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून घेऊया. आपल्या कैऱ्या बघा छानपैकी त्याचा रंग पण बदलत चालला आहे पाठीचा. आता सगळ्यात पहिले जे आहे ना आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे.
हा गूळ चवीपुरतं आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे पण टाकू शकता. आणि लागलीच एक 1.5 चमचा आपल्याला याच्यामध्ये रंगाचं आणि चवीचं दोन्ही तिखट टाकायचे आणि हळद अगदी थोडीशी टाकायची. आणि हे एकदा आपण चांगलं फिरून घेऊया, म्हणजे मेथांब्याला चांगला लाल रंग येतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला धनेपूड 2 चमचे टाकायची आहे आणि मसाला जो आहे ना गरम मसाला हा अर्धा चमचा टाकायचा आहे. आणि याच्यात आपण जी दालचिनी पावडर घेतली होती ना ती अगदी चिमूटभर चवीपुरती टाकायची. आपल्या थोडासा अजून तुम्हाला हिंग टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, चव छान लागते. आता एकदा पुन्हा हलवून घेऊयात. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये फोडी बुडतील आणि थोडंसं पाणी वर येईल एवढं पाणी टाकायचं. तुम्हाला किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे मेथांबा त्याप्रमाणे तुम्ही टाकायचं असतं. तसा मेथांबा पातळ चांगला लागतो. आता या मेथांब्याची कन्सिस्टन्सी जी असते ना रस्स्याची, ती कशी पाहिजे त्याच्यावरती तुम्ही जे आहे ना त्याच्यामध्ये दाण्याचं कूट टाकू शकता, खोबऱ्याचं कूट टाकू शकता, तिळाचं कूट टाकू शकता. मी एक अर्धा चमचा फक्त तिळाचं कूट टाकणार आहे, जास्त टाकायचं नाही. आता ह्याला एकदा पुन्हा हलवून घेऊयात आपण आणि छानपैकी कुकरचं झाकण लावून घेऊयात. आणि 1 ते 2 शिट्ट्या आपण मोठ्या पॉवरवरती होऊ जाऊयात, म्हणजे आपला मेथांबा तयार होतो. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण कुकर बंद करून घेऊयात आणि एक 10 मिनिटांनी शांत झाल्यावरती आपण मेथांबा बाहेर काढून घेऊयात कुकरच्या. आता आपण प्रेशर कुकरमध्ये मेथांबा कसा तयार झाला ते बघूयात. आता ही शिट्टी काढून घेऊयात बाहेर. त्याचं प्रेशर पण रिलीज झालेलं आहे. बघा किती छान मेथांबा तयार झाला आहे. आणि तिखट जे आहे ना ते मी स्पेशल तयार करून घेतो, म्हणजे गुंटूर मिरची आणि काश्मीर मिरची अर्धा अर्धा किलो मी दळून आणतो, ते हे तिखट आहे, त्यामुळे रंग खूप छान येतो आणि चव पण खूप छान लागते. आता हे मी तुम्हाला मेथांबा बघा सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो आणि फोडी पण छान शिजल्यात बघा. आपण बघू शकता प्रेशर कुकरमध्ये छानपैकी आपला मेथांबा तयार झाला आहे आणि सालीसकट कैरीचा मेथांबा खूप छान लागतो. तसं आता बिनसालीचा पण तुम्ही करून पाहू शकता. आपण नेहमीच खातो, पण तुम्ही एकदा सालीचा करून पहा, खूप छान लागतो. काय सालीसकट जी कैरी आहे ना ती इतकी छान लागते बघा. आता बघू शकता आपण मेथांबा छानपैकी तयार झाला आहे, कलरही छान आला आहे. बघा आपला मेथांबा छानपैकी तयार झाला आहे. त्याच्यातली एक फोड मी तुम्हाला उचलून दाखवतो. बघा किती छान नरम शिजलेली आहे एकदम.
आता हा जो मेथांबा आहे ना, हा धपाटे, खिचडी, कांद्याचे थालपीठं, पोळी, भाकरी, भाताबरोबर सुद्धा खाता येतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा मेथांबा तोंडी लावायला अतिशय उत्कृष्ट असतो. माझी जर का ही मेथांब्याची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर आपण जरूर करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल, जरूर सामील व्हा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती. धन्यवाद. पण तुम्ही ही रेसिपी करून पहा, सालीसकट खूप छान लागतो.